नोव्हेंबरला मला आमदार होऊन एक वर्ष पूर्ण झालं आणि लोकांच्या अपेक्षेतली जी जी कामं लोकांची मागणी होती त्याप्रमाणे महायुती सरकारच्या माध्यमातून आपण ती मार्गी लावली. विकास कामांच्या बाबतीत महायुती सरकारमधून जी जी आपल्याला विकास कामं असतील ती विकास कामं पुरी होणार आहे, त्याच्याबद्दल मला कोणतीही शंका नाही. परंतु मला या ठिकाणी मुद्दाम भाईंना सांगायचं आहे की भाई, लांजा शहराचा विकास आराखडा हा पब्लिश झाला आणि पब्लिश झाल्यानंतर काही विचित्र मंडळींनी लोकांच्या मनात गैरसमज पसरवायचा प्रयत्न केला आणि त्यांचा उद्देश होता हे फक्त खोटं राजकारण करायचं. लोकांना सांगितलं गेलं की तुमच्या घरादारांवरून नांगर फिरणार, तुमचं घरदार उद्ध्वस्त होणार, तुम्हाला जमिनीचा मोबदला मिळणार नाही, अशा खोट्या पद्धतीच्या या ठिकाणी वल्गना केल्या गेल्या. मला सांगायचं आहे आपल्याला की माननीय एकनाथ शिंदे साहेब हे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत, ते आपल्याला याबाबत सर्व माहिती देतीलच आणि त्यांच्या माध्यमातूनच आपण या मागच्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या ज्या गोष्टी किंवा ज्या ज्या आपल्याला आवश्यक होत्या त्या सर्व बाबी आपण दुरुस्त करून घेतलेल्या आहेत. उदाहरणार्थ 9 मीटरचे रस्ते जे होते ते काढून टाकलेले आहेत, तसंच NDZ no development zone होता हा काढून टाकलेला आहे आणि ज्यांच्या घरावरती किंवा घराच्या बाजूने बाधित होणारे गडगे असतील किंवा अन्य घराचा काही बाग असेल हा देखील आपण यातून वगळला आहे. भाई, त्याच्यानंतर ह्या लोकांनी खोटी अशी हे केली की ही नगरपंचायत जी आहे लांजा आणि कुवे अशी आहे. कुवे गावाने एकमुखाने ग्रामसभेत ठराव करून या गावा लांजा कुवे नगरपंचायतीमध्ये समाविष्ट झाली होती. परंतु आज तुम्हीच नगरविकास मंत्री असल्यामुळे त्या लोकांना जर आवश्यक असेल आणि त्या लोकांचा जर ती ग्रामपंचायत कुवे ही वेगळे करून फायदा होणार असेल तर तुम्ही योग्य तो निर्णय तुम्हीच घ्यावा. मला असं खात्री आहे की ह्याच्याकरता लोकांना परत एकदा विचार करण्याकरता संधी द्यावी आणि त्या कुवे गावातली लोकं ज्या पद्धतीने सांगतील त्यांना कुवे गाव वेगळं करून ग्रामपंचायत करून पाहिजे असेल किंवा त्यांना नगरपंचायतीमध्ये राहायचं असेल हा त्यांना ठरवू दे आणि तुम्ही तो निर्णय घ्यायची मला खात्री आहे. आपण या ठिकाणी आलात, आज आपण सर्वांना आवाहन करणारच आहे आणि आज आपण लांजा, राजापूर आणि रत्नागिरी तिन्हीही नगरपालिकांचे उमेदवार, नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या ठिकाणी हजर आहेत. मला खात्री आहे तुमच्या आशीर्वादाने हे आम्ही सर्वजण प्रयत्न करून हे सर्वच्या सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आणू ही मला पूर्ण खात्री आहे. मी आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.